नाही ना, आता तर राहिले.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे की सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपण शेती पोषण करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ताग, हे तागाचं बियाणं आपण मागवलं होतं. रब्बी हंगामामध्ये मका लागवडीसाठी आपण पूर्वतयारी म्हणून आपण जमिनीचं पोषण वाढावं या माध्यमातून हिरव्याच्या खतांचं नियोजन केलं होतं. हे तागाचे बियाणं तुम्ही बघू शकतात. आपण तागाच्या बियाच्या माध्यमातून आपली जी नोव्हेंबरमध्ये रब्बीच्या हंगामाची मका लागवड होणार आहे त्यासाठी आपण आता शेतीमागी पडलेली होती, आपण शेतीला रेस्ट पिरियड दिला होता, जेणेकरून शेतीला विश्रांती देणं आपलं काम असतं. तर आज आपण हे तागाचं बियाणं शेतामध्ये फुकून दिलं आणि त्यानंतर आपण बैलजोडीच्या साह्याने आपण त्याला वखरून घेतलं, ढाळून घेतलं, जेणेकरून आता हे ओलावा पुरेसा असल्यामुळे याची वाढ चांगली होईल. 1.5 महिन्याच्या अवस्थेमध्ये, फुलोरा अवस्थेमध्ये आल्यावर ते आपण त्याला नांगरटी करून त्याला आपण जमिनीमध्ये गाडून त्याचं आपण हिरव्याच्या खतात रूपांतर करू शकतो. या माध्यमातून आपलं सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होतेच, पण आपल्याला रासायनिक खतांचा अधिभार हा जो कमी होतो, आपल्या रासायनिक खर्चाच्या पैशामध्ये बचत होते. अशा माध्यमातून आपल्या पिकाचं पोषण चांगल्या पद्धतीने होऊन आपली जमीन, आपलं पीक हे समृद्ध होत होतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हिरव्याच्या खतांचे नियोजन केल्यास आपला उत्पन्नावरील, उत्पादनावरील चांगला खर्च आपला कमी होतो, आपली जमीन समृद्ध होते, सेंद्रिय कर्ब वाढतो. अशा पद्धतीने आपण पिकाचे नियोजन करूया आणि जमीन समृद्ध करूया.